मित्रांनो, डाळिंब बागेमध्ये फवारणी करत असताना आपण कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या फवारणीचा हा वायफळ खर्च कमी होऊ शकतो, याबाबत आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ बनवायचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की भरपूर शेतकरी हे दुसऱ्या कोणत्या युट्यूबरवाल्याने एखादी स्प्रे सांगितला किंवा दुसरी कोण अजून तुमचे कन्सल्टन्सी म्हणा, भरपूर अजून तुमच्या शेजारी शेतकरी म्हणा, ज्यांनी त्याने कोणतीही गोष्ट सांगितली ती लगेच आणून फवारायचं, त्याचं औषधामध्ये कोणकोणते कंटेन आहेत, काय आहे, त्याचा आपल्या बागेला कोणकोणते फायदे होणार आहेत, कोणत्या तोटे होणार आहेत, या गोष्टीची पर्वा न करता धडाधड धडाधड पैसे घालवत असतात. त्यामुळे या गोष्टीपासून आपण सावध कसं राहिलं पाहिजे, नेमकं कोणकोणत्या वेळेस आपण कोणकोणत्या फवारण्या कशा केल्या पाहिजेत, तुमच्या फवारणीमधलं अंतर पाहिजे किती असलं पाहिजे, किंवा तुमच्या बागेमध्ये जर समजा वातावरण समजा एक 2-4 दिवस झाले बिघडलं आहे, तुम्हीच वातावरण बिघडले असल्यामुळं जे ते यूट्यूबवाले किंवा कोण पण असू द्या ते लगेच खराब वातावरणाच्या काळामध्ये आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, लगेच व्हिडिओ येतात तुम्ही त्याचं लगेच ते सांगून लगेच ऐकून फवारणी करत असतात, लगेच धडाधड सिस्टमॅटिक कॉन्टॅक्टचे स्प्रे घेत असतात. पण तुम्हाला माहीत नसतं की याच्या आधी आपण 2 दिवसाआधी एक स्प्रे चांगला घेतला आहे, तरी पण तुम्ही डबल स्प्रे घेता, मग तो स्प्रे तुमचा हा वायफळ जाणार आहे आणि तो खर्च तुमचा वायफळ जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही खर्चात तुम्ही छोट्याशा अशा छोट्या छोट्या गोष्टी कशा टाळू शकता आणि तुमचं उत्पन्न कसं वाढवून खर्च कसा कमी करू शकता याविषयी आपण छोटीशी माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. भरपूर शेतकरी या समजा तुमच्या बागेमध्ये समजा गोष्ट तुमच्या वार्षिक एक खतासाठी किंवा स्प्रेसाठी म्हणा फक्त एक 60-70 हजार जात असतील किंवा जे छोटे शेतकरी आहेत त्यांचे 30-40 हजार जात असतील तर त्यांचे 10-1 हजार रुपये एक्स्ट्रा जातात दरवर्षी. तेच 10,000 रुपये तुम्हाला कसे वाचवता येतील या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर आवडला तर तुमच्या आपल्या चॅनलवरती कमेंट करा. हा व्हिडिओ बनवायचं मुख्य कारण म्हणजे की आपला फवारणीचा जो वायफळ खर्च असतो याच्यामधून शेतकऱ्यांना आपल्या थोडासा खर्च कसा कमी करता येईल याविषयी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्प्रे आपण कोणत्या वेळेस केला पाहिजे किंवा स्प्रे कोणत्या कंडिशनला आपण स्प्रे घेतला पाहिजे, कोण म्हणजे तू कोणताही स्प्रे घेता आमच्या डाळिंब बागेमध्ये. आता भरपूर शेतकरी कसे असतात खरीपचे, आता तुम्ही जर मृग बहारला बाग धरली असेल तर तुमच्या त्यावेळेस वातावरण खराब असतं, त्यावेळेस तुम्ही स्प्रे घेऊ शकता 2 दिवसा अंतराने म्हणा किंवा अचानक एखादा स्प्रे घेऊ शकता. एखादा स्प्रे वेस्ट झाला तरी पण काय अडचण नाही. माझं असं म्हणणं नाही की तुम्ही कंटिन्यू स्प्रे घेतलाच नाही पाहिजे, 15 दिवसात एखादा घेतला पाहिजे असं नाही. आपण आधुनिक शेती करतोय, हे स्प्रे आपल्या घेणं गरजेचं असतं आपल्या शेतामध्ये. आणि पहिल्यासारखं आपल्या 5 वर्षापाठीमाग जसं वातावरण होतं तसं आता वातावरण राहिलेलं नाही, हे पण गोष्ट ही या ठिकाणी मला माहिती आहे. पण त्याच्यामध्येच आपण या गोष्टी थोड्याशा टाळून आपण कमीत कमी खर्चामध्ये आपण काय काय स्प्रे घेऊ शकतो या आपण गोष्टी आपण पाहणं गरजेचं असतं. त्यामुळं तुम्हाला सांगतो, कोणताही स्प्रे घेत असताना समजा तुम्ही आता आज समजा एक स्प्रे घेतलाय, तुम्ही एक सिस्टमॅटिकचा स्प्रे घेतलाय, उदाहरणार्थ तुम्ही नेटिव्ह म्हणा, कस्टोडी म्हणा, कोणताही एक सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट ज्यामध्ये असेल तो स्प्रे घेतलाय. लगेच तुमच्या बागेमध्ये उद्या आणि परवा समजा पाऊस आला तर तुम्ही लगेच परवा लगेच पाऊस संपल्या संपल्या लगेच कॉन्टॅक्ट फवारणी घेणं किंवा अजून एक दुसरा सिस्टमॅटिक फवारणी घेणं हे एकदम चुकीचं आहे. तुम्ही घ्यायचं असेल ना, तुम्ही एखादी कॉन्टॅक्ट घ्या, साधं एखादी M45, याचा तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी अजून एक सिस्टमॅटिक स्प्रे घेताय, हा 1.5-1.5 2-2 हजाराचे स्प्रे घेताय, तर या स्प्रेचा तुम्हाला 0% इफेक्ट होणार आहे, तेवढाच एक 20 ते 30% इफेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा तुमचा स्प्रेचा खर्च आहे तो तुमचा वायफळ जाणार आहे. अशा गोष्टीपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. किंवा तुमच्या बागेमध्ये आता हस्तबहारला तुम्हाला जर कळीसाठी खर्च करायचा तर तुम्ही PGR वगैरे वापरू शकताय. फ्लावरिंगमध्ये तुम्ही एखादा 2 स्प्रे जास्त घेतले तर काय अडचण नाही, 2-4 स्प्रे किंवा 1-2 स्प्रे वेस्ट केले तरी पण काय अडचण नाही. जोपर्यंत तुमची बाग सेटिंग होत नाही तोपर्यंत थोडंसं स्प्रे वाढवलं तरी काय अडचण नाही. ज्यावेळेस तुमची बाग सेटिंग होऊन पुढं तुमची फळ विकास अवस्थेमध्ये गेली असते बाग, त्यावेळेस सुद्धा तुम्ही स्प्रे जरा वातावरण थोडंसं जरी बागेत झिरमाट आलं किंवा थोडंसं पावसाचं वातावरण झालं किंवा दुसऱ्या कोणते कंडिशन, पाऊस म्हणा, हे वारा म्हणा, असं छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही आल्या तर लगेच तुम्ही सिस्टमॅटिक 2-2 3-3 हजार रुपयाचे स्प्रे आणता आणि ह्या स्प्रे कुठं आपण थांबवलं पाहिजे. किंवा तुमच्या ह्या कंटिन्यू स्प्रे करण्यानं तुमच्या झाडाची लाईफ ही कमी होते, तुमच्या झाडावर स्ट्रेस ही निर्माण होतो आणि तुमच्या झाडाची झाडं जायलाही सुरुवात होतात. माझं म्हणणं असं नाही की तुम्ही कंटिन्यू स्प्रे वापरलंच नाही पाहिजे, फक्त ज्या कंडिशनला तुम्हाला गरज आहे स्प्रेची त्यावेळेसच तुम्ही स्प्रे घ्यायचा आहे. अदरवाईज तुम्ही दुकानदार म्हणतात नाही का लगेच आज घ्या, परवा हे घ्या, तेरवा ते घ्या, त्याच्यानंतर हे घ्या, हे घ्या असं. आता सध्या हा हस्तबहारला एवढी स्प्रेची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही एक 8 दिवसातनं 10 दिवसातनं एखादा स्प्रे घ्या. जर तुम्हाला असं वाटलं की आपल्या बागेला नॉर्मली स्कॉर्चिंग यायला लागले त्यावेळेस तुम्ही एखादा मध्ये आधी एखादी कॉन्टॅक्ट फवारणी चांगली घ्या. आणि जर आणि स्प्रे घेत असताना पावसाळ्यामध्ये तुम्ही स्टिकर वापरणं म्हणा, या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. जर पावसाचं वातावरण असेल तर तुम्ही त्यामध्ये स्टिकर वापरलं पाहिजे. आणि तुमच्या पाण्याचा pH जरी थोडासा 7पेक्षा किंवा 6.5पेक्षा जास्त असेल तर तुम्ही वर्षा ॲग्रो, वर्षा कंपनीचं pH maintainer हे तुम्हाला भेटतं, ते तुम्ही वापरलं पाहिजे. अशा बेसिक बेसिक जरी गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्या स्प्रेमध्ये 100% तुमचा स्प्रे, जर तुमचं pH पाण्याचा जास्त असेल तर तुम्ही स्प्रे महागडा असेल तर तुम्हाला 100% कमीत कमी 80-90% रिझल्ट भेटतो, 100% रिझल्ट भेटत नसतो. त्यामुळे तुम्ही हे pH maintainer वगैरे ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या बागेमध्ये खर्च हा तुमच्या उत्पादन तो उत्पादनाचा खर्च आहे तो तुमचा थोडासा कमी होईल आणि त्याच्यातून तुमची बचत ही होणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणले की जेव्हा तुमची फळधारणा अवस्थेत म्हणजे फळविकास अवस्थेत जेव्हा बाग असते त्यावेळेस ज्या बागेमध्ये एक दोन तुमच्या फवारण्या जर वाचत असतील तर त्याच फवारण्या तुम्ही जेव्हा रेस्ट पिरियड असेल त्यावेळेस तुम्ही 0-0-50 किंवा 52-34च्या एक दोन जास्त फवारण्या गेल्या तर तुम्हाला त्यावेळेस काय अडचण येणार नाही, कारण त्यावेळेस तुमच्या स्टोरेज अवस्था असते. जेवढं तुम्ही चांगले व्यवस्थित नियोजन करत असता त्यावेळेस तेच तुम्हाला नियोजन पुढं तुमच्या कळी काढण्याच्या वेळेस तुम्हाला ह्याचा उपयोग पडणार असतो. आणि त्यावेळेस तुम्ही कळीला इकडे 10-10, 15-15 हजार रुपये खर्च करत असता, तोच खर्च तुम्ही खचून एक 3 ते 4 हजार रुपये जर खर्च तिकडे फवारणीला केला नंतर केला असता तर तुमच्या झाडाची स्ट्रॉंगली कळीला पण तुम्हाला त्रास झाला नसता. यामुळे अशा पण गोष्टी तुम्ही या ठिकाणी टाळणं गरजेचं आहे. किंवा जर समजा तुम्ही कळीच्या वेळेस जर इकडं तुम्ही 15,000 20,000 खर्च करताय आणि तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये 1,000 2,000 कधी तर एखादी चुकून महिना दीड महिन्यातनं किंवा 2 महिन्यात एखादी फवारणी करताय आणि कळी निघत नाही म्हणून तुम्ही 15-15, 20-20 हजारच्या नुसत्या कळीसाठी स्प्रे करताय, बाकी दुसरं लांबच राहिलं फक्त कळीसाठी स्प्रे करताय. मग तेच स्प्रे तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये अजून एक 3-4 हजार 5,000 खर्च केला असता तर तुम्हाला त्यावेळेस तुमच्या झाडाचं स्टोरेज झालं असतं आणि हाच वायफळ खर्च तुमच्या कळी निघताना हा जो करताय तुम्ही PGR किंवा भरपूर अशा गोष्टी असतात त्या वाचल्या असत्या तुमच्या. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं हे तुम्हाला गरजेचं असतं आणि अशा ह्याच गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगायच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खालून ड्रीप वाटी तुम्ही कोणतंही टॉनिक म्हणा किंवा तुमचं 05234 म्हणा किंवा फर्टिलायझर म्हणा किंवा कोणताही खत खालून सोडताना तर तुमच्या पाणी देताना एकात पाणी तुमचं एक त्यामध्ये हे फर्टिलायझर गेलं पाहिजे, पुन्हा एखादं पाणी नॉर्मली नुसतं पाणी गेलं पाहिजे, पुन्हा असं आलटून पालटून आलटून पालटून गेलं पाहिजे. कंटिन्युअस तुमचं बागेमध्ये ज्या त्या पाण्यालाच खतं जावं असं काय नसतं, खर्च वायफळ जाणार आहे. आणि कॉन्टॅक्ट फवारण्या सध्याच्या जास्त तुम्ही या कंडिशनला देत जावा, कारण सध्याचं वातावरण असं काही एवढं खराब नाही. आता इथून पुढं वातावरण एकदम तुमचं सुटेबल असतं, त्यामुळं तुम्ही खालून वाटलं तर फर्टिलायझरला थोडासा खर्च करा फवारणी करण्यापेक्षा. फर्टिलायझर केल्यामुळे तुमच्या बागेला साईज आणि झाडात स्टोरेज पण जास्त निर्माण होणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर 100% तुमच्या खर्चामध्ये तुमची 100% बचत होणार आहे. आणि आपला एकच उद्देश असतो की शेतकऱ्यांना आपल्यापासून थोडा तरी फायदा होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपले व्हिडिओ असतात. याचा अर्थ का दुसरा तुम्ही काढू नका, फक्त आपला शेतकऱ्यांना चार पैसे आपले कसे वाचता येतील या ठिकाणी या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवला होता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.